Miss India ही स्पर्धा जगभरात खूप लोकप्रिय आहे. संपूर्ण भारतातील मुली या स्पर्धेत भाग घेतात आणि त्यापैकी एक मुलगी मिस इंडिया बनते. त्यानंतर तिला पैसा, प्रसिद्धी हे सगळं मिळतं. मिस इंडिया बनलेल्या अनेक मुली पुढे जाऊन अभिनय क्षेत्रात आपलं करिअर करतात. परंतु आज आम्ही तुम्हाला मिस इंडियाची उपविजेता ठरलेली अभिनेत्री मान्या सिंगबद्दल खूपच आश्चर्यकारक अशी गोष्ट सांगणार आहोत. मान्या मूळची गोरखपूर, उत्तर प्रदेशची आहे. तिला लहानपणापासूनच अभिनय क्षेत्रात काहीतरी करण्याची इच्छा होती, परंतु कुटुंबाचा या गोष्टीला विरोध होता. त्यामुळे ती मुंबईला पळून आली. मुंबईला आल्यानंतर तिच्याकडे ना पैसे होते ना राहण्यासाठी ठिकाण, त्यामुळे ती चाळीत राहिली. तिथे तिचे खूपच हाल झाले. जेव्हा तिने मिस इंडिया स्पर्धेत भाग घेतला तेव्हा तिला कळलं की ती अनेक गोष्टीत कमकुवत आहे, परंतु हिंमत न हारता तिने आपला सुधार घडवला. त्यानंतर तिने मिस इंडिया स्पर्धेत भाग घेतला आणि उपविजेती ठरली. आता ती अनेक साऊथ इंडियन चित्रपटांमध्ये अभिनेत्री म्हणून काम करते आणि लवकरच बॉलिवूडमध्येही पदार्पण करणार आहे. मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवनवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.